जयंतीनिमित्ताने आजचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून दहावीमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम आणि सोबतच एक मार्गदर्शन शिबिर आपण राबवलेलं आहे. शोभाताई सोपल हायस्कूलच्या विद्यार्थिनी ज्या पाच आहेत, ज्यांनी त्र्याऐंशी पर्स त्र्याऐंशी टक्के, ऐंशी, एक्क्याऐंशी टक्के आणि ऐंशी टक्के असं कॉपीमुक्त अभियानाच्या माध्यमातून त्यांनी जे यश मिळवलेले, खरंच दैदिपान असं यश आहे ते. ज्या चिमुकलीने आता सांगितलं ज्यावेळेस तिला ते एक्क्याऐंशी टक्के मिळाले, जे ते परिपूर्ण एक्क्याऐंशी टक्के मार्क आहे, ते स्वतःचे मार्क आहे, त्याच्यामध्ये कसलाही कोणाचाही खा सिंगल खारीचाही वाटा नाही. आणि ह्यात सर्वात यशस्वी माध्यम ठरलेलं आहे ते स्कूलचे सर. कारण आपण हे अभियान रा शासनाचं अभियान राबवत असताना आपण परिपूर्ण त्याला पाठिंबा दिला. कारण बरेच हायस्कूल आपण बघतो शासनाचं किती चांगलं धोरण असेल, परंतु ते धोरण रा अंमलबजावणी करण्याचं काम जे काही संस्था असते त्यांनी ते केलं पाहिजे. प्रत्येक संस्था करतेच असं नाही आहे, परंतु आपल्या घाणेगावमधील संस्थेने ते परिपूर्ण अवलंबलं, त्याच्या माध्यमातून परिपूर्ण कॉपीमुक्त अभियान करण्याकरता त्यांनी त्यांना प्रेरित केलं. सगळ्यात महत्त्वाचं मुलांना प्रेरित केलं. ज्यावेळेस एक्झाम असते त्या पूर्वीपासूनच त्यांनी सांगितलं की आता ह्या वर्षी आपल्याला कॉपीमुक्त अभियान करायचं आहे, कॉपीमुक्त अभियान करायचं आहे. तर मुलांच्या मनावरती ज्यावेळेस बिंबवलं गेलं की ते मुलांना आता शंभर टक्के वाटलं की आता आपल्याला कुठलाही पर्याय नाही अभ्यासाशिवाय. त्यावेळेस त्यांनी मन घट्ट केलं आणि अभ्यासाच्या तयारीला लागले. कारण बरेच विद्यार्थी त्याच्या भ्रमात राहतात की हा एक विषय मॅथ्स किंवा इंग्लिश जरा ऑप्शनला ठेवूया आपण आणि काहीतरी इलेवन्थ आवरला काहीतरी करू आणि पस्तीस टक्के मार्क घेऊया. परंतु आपण ज्या पद्धतीने स्कूलच्या माध्यमातून खरंच मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचं मन तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे मुलंसुद्धा निसंकोचपणे अभ्यासाच्या तयारीला लागले. आणि हे प्युअर ऐंशी, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी टक्के मार्क आहेत सर. तर हे हे यश जे आहे ते एवढ्यापुरतंच राह राहणार नाही आहे. ही यशाची पायरी आता पहिली पायरी आहे. ज्यावेळेस हे आपण एखाद्या अभ्यासाच्या एखाद्या ह्याच्यातून आपण बाहेर पडत असतो त्यावेळेस आपल्याला त्याची जाणीव होते की आपल्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही आहे, शॉर्टकट अजिबात नाही. जीवनात तुम्ही एक वेळ ठीक आहे कुठेतरी कॉपी कराल आणि एक्झाममध्ये पास होसाल, परंतु स्वतःपुरतं ते स्वतःलाच फसवण्याचं काम असतं ते. भविष्यात असे भरपूर मोठे संकट असतात, त्यावेळेस असं स्वतःला कितीतरी किती वेळा फसवणार आहे. त्याच्यामुळे हे यश आपण स्कूलच्या माध्यमातून घेतलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि यापुढे जाऊन सांगतो आपल्या पालकवर्गाचंही खरंच खूप खूप अभिनंदन, कारण आपण चांगल्या पद्धतीने त्यांना पुढे पाठबळ देत आहे. कारण आपण बघतो मुलगी म्हटलं की आणि ग्रामीण भागात म्हटलं की थोडंसं हात आपण आखडता घेत असतो की काय करायचं आहे मुलगीला दहावी अकरावी बारावी झाल्यानंतर ग्रॅज्युएशन झालं तर लग्नच लावून द्यायचं आहे. त्याच्यामुळं थोडंसं जे आपल्या मनात संकुचित भावना असते ते आपल्या गावात दिसून येत नाही, याचा खरंच खूप अत्यानंद होत आहे. आणि एवढ्या मुलींसाठीच नाही की आणखीन ज्या काय आहेत, ठीक आहे, हे टॉप आहेत, ऐंशीच्या आणखीन सेवन्टी एट पर्सेंट असतील, बाकीचे असतील, अशा सर्व विद्यार्थिनींना मी सांगेल, आवर्जून सांगेल की आपल्याला आता हे थांबायचं नाही, ही एक सुरुवात आहे, ही एक पहिली पायरी आहे. इथून पुढं आता खरं आयुष्य सुरू होणार आहे, संकट सुरू होणार आहे आणि यश मिळवण्याचं हे नंतरचा पुढचा टप्पा असणार आहे. आता फक्त दहावी झाली आहे, त्यानंतर अकरावी बारावी होईल, त्यानंतर आणखी कुठलं चांगलं एखाद्या पर्टिक्युलर विषयातलं एज्युकेशन सुरू होईल. जोपर्यंत चांगलं स्वतःचं नाव, स्वतःच्या कुटुंबाचं, स्वतःच्या गावाचं नाव आपण सिद्ध करत नाही तोपर्यंत थांबायचं नाही, हे एक मनाशी खुणगाठ बांधायची. कारण स्वतःचं अस्तित्व म्हणजे काय, आप ठीक आहे, आईबाबांचं नाव तर लागणारच आहे, पण स्वतःच्या नावापुढं असं म्हटलं पाहिजे की ही फॉर एक्झाम्पल ही श्रुती, श्रुतीचे आईबाप चाललेले आहेत. काय आपल्यावरनं आपल्या आईबाबालाही ओळखलं पाहिजे, नाही की नुसतं आई ही ह्यांची यांची मुलगी आहे एवढंच नाही. आज सरांनी सांगितलं दोन मुलींनी यश मिळवलंय, का त्या दोघींचं कौतुक होत आहे? वारंवार आपण त्या दोघींचा का उल्लेख केला का, तर त्यांनी चांगलं यश मिळवलंय आणि यशाच्यामुळे तुमच्या गावाचे नाव एक लौकिक गावाचं नाव पुढे यायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हालाही सांगू इच्छितो की आता इथपर्यंत थांबायचं नाही, आता इथून तर पुढं आपल्याला पुढचे वेगवेगळे टप्पे पार पाडायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मुलांना सांगू इच्छितो की व्यसनापासून लांब राहा. वारंवार सांगतो आम्ही, आनंदजी काशीद सुद्धा त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, चळवळीतले नेते आहेत, हाडामासाचे नेते आहेत, आपल्या गावातले नितीनजी नितीनजी आहेत, सरपंच साहेब आहेत, आणखी बरीच आणखी चांगली मंडळी आहेत की खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि यांचं खरंच असं जे चांगले काम करणाऱ्याचं खरंच कुठलीही स्वार्थ भावना नसते. प्रत्येक वेळेस काय काय लोक विचार करतात की त्याचं कुठलं तरी ह्याच्या पाठीमागं उद्देश असेल. खरंच सांगतो बाबांनो, काही व्यक्ती अशा असतात ते तन मन धन पूर्णपणे ते एखाद्या समाजासाठी, गावासाठी त्यांनी सोडलेलं असतं. घरात भरपूर त्यांना ऐकावं लागतं, घरातल्या पत्नीचं असेल, आईवडिलांचं असेल, परंतु ते ऐकून सुद्धा ते गावासाठी झटत असतात. तर त्यावेळेस त्या माणसाची भावना, त्याची जी काय आपुलकी असेल, आपल्याबद्दलची असेल, त्याचा चांगल्या पद्धतीने विचार करून ते पाठीशी खमक्या पद्धतीने उभं राहणं गरजेचं आहे आपल्याला. तर त्याच वेळेस आपण आपल्या गावाचा, आपल्या समाजाचा चांगला विकास करणार आहे. मी आणखी तरुण पिढीला सांगतोय आता, सगळ्यात महत्त्वाचं व्यसनापासून लांब राह राहिलं शंभर टक्के यश, शंभर टक्के यशस्वी राहिल्याशिवाय होणार नाही. यशस्वी म्हणजे काय, नोकरी मिळाली म्हणजेच तो यशस्वी झाला असं अजिबात नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना नोकरी मिळते, बरेच विद्यार्थ्यांना नोकरी मिळत नाही. परंतु जो व्यसनापासून लांब राहतोय, आईबाबांचं संस्कार चांगलं पालन करतोय, कुटुंबाला चांगलं सांभाळ करतोय, समाजात चांगला आचार विचार देण्याचं काम करतोय, हाही एक यशस्वीचाच मंत्र आहे. तो एक यशस्वी ठरलेलाच आहे. नाही की त्याच्यामुळे समाजाला त्रास होतोय त्याला कोण म्हणणार आहे काय यशस्वी?
गावात हे आमचं, आपण म्हणतो गावात हा आमचा एकटाच शब्द वापरत नाही तर, परंतु वारंवार त्याच्याबद्दल चुकीची भावना लोकांची असते आणि खरंच तो चुकीचा असतो. त्याच्यामुळं अशा लोकांपासून आपण लांब राहून एकी जर निर्माण केली तर शंभर टक्के आपल्याला चांगलं काम होतच. तर व्यसनापासून लांब राहा, सकाळचं लवकर उठा, एक्सरसाइज करा. शारीरिक सरांनी सांगितलं मला वाटतं ह्यांनी आपल्या बापांनी की कुस्तीमध्ये आणि कबड्डीपटूमध्ये आपलं गाव खूप लौकिक मिळालेलं आहे. मुली शिक्षणात अग्रेसर आहेत तर मुलं कबड्डी आणि कसोटी कबड्डी आणि कुस्तीमध्ये आपलं गावाचं नाव लौकिक करायचं काम करतात. खरंच खूप आनंद वाटला. मुळात मी एक खेळाडू आहे. खेळाडू असल्यामुळे एखाद्या खेळाबद्दल खूप आत्मीयता असते. म्हणजे बऱ्याच वेळेस आम्ही सांगतो की खेळाला तुम्ही आत्मसात करा, शंभर टक्के तुम्ही तुमचं शरीर असेल बाकी तुमच्या आचार विचार असतील शंभर टक्के चांगल्या पद्धतीने होतात. खेळाडू जो असतो तो एकदम निस्वार्थ भावनाने प्रत्येक गोष्टीचा विचार करत असतो, चांगलं दृष्टिकोनातून विचार करत असतो, तो नेहमी चांगल्या गोष्टीकडे बघत असतो, चांगलं होण्यासाठी प्रयत्न वारंवार करत असतो. त्याच्यामुळं खेळासाठी जे आपण पाठबळ देत आहे सर खरंच खूप चांगलं आहे. त्याच्या माध्यमातून गावाचं नाव लौकिक होत आहे. आणखीन यापुढे जाऊन त्यांनी राज्य पातळीसुद्धा नाव लौकिक करावं. कस कुस्तीपटू असतील तर महाराष्ट्र केसरीपर्यंत आपला मल्ल पोचला पाहिजे, त्यासाठी गावाने सुद्धा आणखीन चांगल्या पद्धतीने पाठबळ करावं ही एक अपेक्षा व्यक्त करतो. सोबतच काही प्रोजेक्ट मी आत्ता सांगितलेले आहेत सर. काशीजी सरांनी सांगितलं ह्यात आमचा कुठलाही फायदा नाही. मी जरी इथपर्यंत नाही आलो तरी मला महिन्याचा पगार मिळणार आहे बाबांनो, तो काय बंद होणार नाही. परंतु असे काही कामं असतात ज्या कामातून समाधान मिळतं. शेवट प्रत्येक गोष्ट आर्थिक ह्यात मोजली जात नाही. जे आपण काम करतोय त्याच्या माध्यमातून समाधान किती मिळतंय तुम्हाला त्याचं एक मूल्यमापन केलं केलं जातं. जर एखादं काम आपण सामाजिक घेतलं हाती आणि त्याच्या माध्यमातून चार लोकांचा विकास, सर्वांगीण विकास होत असेल ना, त्याचा इतका आनंद कुठलाही नाही. कालचं थोडं एक एक्झाम्पल सांगतो काशीजी. माझ्याकडे एक मिसिंग दहा महिन्यापूर्वी होती, एक मुलीची मिसिंग होती, वडिलांनी दिली होती. त्यानंतर त्या मुलींनी जाऊन लग्न केलं होतं, वडिलांच्या परस्पर जाऊन लग्न केलं होतं. तेव्हापासून त्या वडिलांचा, त्या कुटुंबाचा, त्या मुलीचा पूर्णपणे अबोला होता, कुठलाही त्यांचा शब्द वार्तालाप होत नव्हता. परंतु काल मी त्या दोघांना एकत्र बोलवलं, कारण मला मिसिंग क्लोज करायची, माझी फक्त काय होती मिसिंग क्लोज करणं हाच एवढा काम होता. परंतु तसं न करता मी दोघालाही जाणीवपूर्वक एकत्र बोलवलं, दोघांच्या अडचणी विचारल्या. आता अडचण काय आहे, कारण मुलींनी लग्न केले दहा महिने होऊन गेलेले आहेत, शेवट कालावधी निघून गेलेला आहे, आता आपण माघारी फिरू शकत नाही. तर आता इथून पुढं काय करणार आहात, बोलणार आहात की नाही बोलणार? ज्यावेळेस दोघाला एकमेकाकडे बघायला लागले, दोघांच्या डोळ्यातून अश्रू, रिअलमध्ये दोघांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. पोरीनी जाऊन दोन पावलं पुढे गेले आणि घट्ट बापाला मिठी मारली. माझ्या वाट मला वाटते सर, सगळ्यात मोठी तिची आयुष्यातली ही प्रेमळ मिठी असेल बापाची, की आज तागायत तिने कधीही बापाला असं जवळून जाऊन आतमी तिने मिठी मारली नसेल, परंतु कालच्या तारखेला तिने जी मिठी मारली आणि तिच्या डोळ्यातून, बापाच्या डोळ्यातून जे अश्रू आले त्यावेळेस आम्हालाही राहवलं नाही, आमचे डोळे पाणवले. म्हणजे एक कुटुंब जोडलं, एक मुलगी बापापासून दुरावली होती, तिचं नातं पुन्हा नव्याने एकदम घट्ट निर्माण झालं. त्याच्यापेक्षा आनंद काय असणार आहे आपल्याला? कायदे पोलीस फक्त फौजदारी स्वरूपातच काम करत नाही, तर ह्या एक संवेदनशील भावना जागृत ठेवून सुद्धा आम्ही का वेळोवेळी काम करतो. त्यावेळेस समाजाची आम्हाला खरंच गरज असते. चांगलं काम करण्याकरता समाजाने एकत्र येऊन जर आम्हालाही पाठबळ दिलं, जे काय शासनाचे प्रोजेक्ट आहेत त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन जर काम केलं तर शंभर टक्के आपण बदल घडवू शकतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पोपटराव पवारजी एक सरपंच आहेत, परंतु त्यांनी त्यांच्या कामाच्या माध्यमातून एवढा मोठा ठसा उमटवला आहे राज्यभर की त्यांना इंटरनॅशनल पातळीवरती प्रबोधनाकरता, व्याख्यानाकरता आवर्जून बोलवलं जातात. कारण त्यांचे जे काही संकल्प असतील ते एकट्यांनी नाही राबवले, त्यासोबतच त्यांच्या गावाने त्यांना खूप चांगल्या पद्धतीने साथ दिली. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता, कुठले हेवेदेवे न ठेवता एकदम गावाने सामूहिकरित्या त्या ठिकाणी पाठ पाठीमागं खमक्या पद्धतीने उभे राहिले. त्याच वेळेस त्यांचं गाव जे आहे हिवरेगाव, मला वाटतं बरोबर, हिवरे बाजार, ते गाव यशस्वी ठरलं आणि त्या ड्रीम प्रोजेक्ट म्हणून तो राज्य पातळीवर सर्वांनी नंतर राबवायला सुरुवात केली. म्हणूनच म्हणतोय आपणही कुठेही कमी पडू शकत नाही. आपणही जर सगळ्यांनी जर एक धोरण निश्चित केलं, सगळ्यांनी जर मनाशी खूणबात बांधली तर हे शंभर टक्के आपणही त्याच पद्धतीने चांगलं काम करू शकतो. त्यासाठीच आपण आता सुरुवात करतोय गुन्हेगारी मुक्त अभियान. पहिला टप्पा तो असेल आपला. सगळ्यात महत्त्वाचं की गुन्हेगारीपासून परावृत्त करणं. जे काही छोटे मोठे तंटे असतात ते आपापसात कसे मिटतील, त्यातून चांगला मध्य कसा काढता येईल, त्यासाठी गावातील सरपंच साहेब असतील, पोलीस पाटील असतील, गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, जे समाजात चांगले वावरत आहेत, त्यांचं बाबा लोक थोडंफार मनावर घेतात, अशा लोकांनी सामूहिकरित्या प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या जे अन्याय पण होणार नाही आणि ज्याला न्याय पाहिजे त्याला न्याय मिळाला पाहिजे. अशा ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस तंटे आपसुकच कमी होतील आणि आमच्यापर्यंत थोडासा तो येण्याचा त्रासही त्यांना वाचेल. कारण बऱ्याच वेळेस आमच्यापर्यंत आल्यावरती मग आम्ही दिवसभर त्यांना थांबवतो, थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा, म्हणजे आलं की लगेच ठीक आहे, तुम्ही भांडण करून येणार, लगेच तुम्हाला इथे बसून मी सोडणार असं अजिबात होणार नाही. हा, त्याला कळलं पाहिजे की आपण वाद घातल्यावरती त्याला त्रास होतोय. तर ते जोपर्यंत त्याला जाणीव होत नाही तोपर्यंत त्या प्रक्रियेतून बाहेर पडणार नाही, पुन्हा तंटा करणार नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टीकरता आपण खूप प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे. सोबतच जलतारा प्रोजेक्ट संदर्भात मी सरांना सांगितलं, आपले नाना कदम आहेत, retired D Y S P आहेत, त्यांच्या माध्यमातून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांची जी संकल्पना आहे ती खूप चांगल्या पद्धतीने राबवली जाते. विविध पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ही सध्या संकल्पना पुढे रुजवत आहोत आपण आणि त्यासाठी खरंच आत्ता आपल्याला ग लक्ष देणं गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे. कारण पर्जन्यमान आपलं सोलापूर जिल्ह्यातलं मुळातच कमी आहे, कारण स्कॅरसिटी झोन म्हणून आपलं आपला जिल्हा ओळखला जातो, पर्जन्यमान कमी आहे. जेवढा काय पाऊस पडतोय त्याचं योग्य पद्धतीने जर साठवण झाली, त्याचं पाण्या जमिनीमध्ये त्याचं मुरवणं झालं तर त्याचा जो जमिनीचा पोत सुधरेल, ते पाण्याची जमिनीची पातळी वाढेल आणि भविष्यात तेच पाणी आपल्याला नंतर शेतीसाठी वगैरे किंवा पिण्यासाठी उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे जे काही जलतारा प्रोजेक्ट आहेत स्वस्तात आहेत, जास्त काय खर्चिक नाही आहे, तर त्या ते एक प्रोजेक्ट राबवण्याचा आपण एक हाती घेऊया. आणखीन सोबतच तिसरा एक प्रोजेक्ट आहे ज गुन्हेगारी मुक्तचा आहे, जलताराचा आहे, तसे भरपूर आहेत. शेततळ्याचं एक आहे, तो शेततळ्याचं इंडिव्हिज्युअली राबवू शकतो आपण, ज्याला ज्याला जर गरज आहे तर ते करू शकतो. सोलार प्रोजेक्ट आहे, तर सरांनी सांगितलं सरपंच साहेबांनी की ज्यावेळेस कुटुंब हे तुमचं घरकुल मंजूर होतं त्याच वेळेस ते सोलारचं सुद्धा ते बसवून देत आहे. त्याच्यामुळे सोलार वगैरे हे काळाची गरज आहे. वीज तयार करण्याची क्षमता भविष्यात कोळसा वगैरे तो मिळतोय, कमी मिळतोय, प्रमाण कमी होणार आहे. त्यामुळे नैसर्गिकरित्या किती आपण जास्तीत जास्त त्याचा युटिलाइज करू तर ते जास्तीत जास्त फायद्याचं होणार आहे. तर हे एक गोष्ट महत्त्वाचं आहे. असे काही प्रोजेक्ट आहेत हे आपल्या माध्यमातूनच राबवणं शक्य आहे आम्हाला. त्यासाठी आपल्या गावाची चांगली साथ मिळा मिळेल या अपेक्षा बाळगणार आहे मी. यापुढेही असं वेळोवेळी आपण कार्य परवा मी थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो, परवाच्या कार्यक्रमात मला येता आलं नाही कशाचं, कारण बोलवलं होतं परंतु काय माझ्यासमोर एक दोन तक्रारी महत्त्वाच्या होत्या चालू होत्या. परंतु आज ज्यावेळेस सकाळी फोन आला आमच्या मुंड्यांचा की सर असं असं आहे.